सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचे प्रेम वेदांजली या स्टोरीचे 39 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. शलाका आणि वेदाने घाणेरडी चाल खेळत अंजलीला कायमचं संपवण्यासाठी एका मिठाईमध्ये स्लो पॉयझन मिसळलं आणि ते नेमकं लंचच्या वेळी जहागीरदार निवासमध्ये पोहोचवलं. आणि अंजलीला वाटलं की ते वेदनेच तिला पाठवलेलं आहे आणि त्यात असंही लिहिलं होतं की देवी, हे अख्खं फक्त तुझ्यासाठी, माझ्याकडून तुला एक छोटासा thank you. हे सगळं तू एकटीने संपवायचं आहेस. आधी त्यानं फुलं पाठवली, मग मिठाई पाठवली, म्हणून घरातले सगळे खुश तर होतेच, पण अंजलीच्या आनंदाला आता पारावार उरला नव्हता. आज नक्की यांच्या मनात आहे तरी काय, असा अंजली खूप लाजून विचार करत होती. हे इतकं सरप्राईज मला का देतात हे तिला कळेना. आणि त्या मिठाईकडे लाजून बघतच अंजली पुन्हा स्वप्नात हरवून गेली. वेदने तिच्या केसात माळलेला गजरा, त्यानं तिला गाडीत जवळ घेतलेली, त्याच्या बर्थडे पार्टीत पाठीमागून मारलेली मिठी, तिच्यासोबत केलेला डान्स, एकाच गुलाबजलाच्या तबकामध्ये दोघांचेही ठेवलेले पाय आणि स्पर्श होता शरीरभर उसळलेले रोमांच, हे सगळं तिला आठवत होतं. आणि ती तशीच गालाला हात लावून मिठाईकडे बघत बसली, अगदी मंत्रमुग्ध होऊन. असं तिला वाटत होतं की ही मिठाई एखाद्या शोपीसमध्ये ठेवावी कायमची बघण्यासाठी, आणि ती गुलाबाची फुलं सुद्धा कधीच सुकून जाऊ नयेत, कायम टवटवीत राहावी. आणि तिची गंमत करण्यासाठी म्हणून मग वेदांतिका सगळ्यांना खुणवून म्हणाली, शांत बसा, आता तिची गंमत बघा. आणि ती थोडा पुरुषी आवाजात वेदच्या स्टाईलमध्ये म्हणाली, देवी पाणी. तशी अंजली दचकली आणि अहो तुम्ही आलात का, आता देते हां पाणी, असं म्हणाले. तसे सगळे तिला खूप खूप हसत होते. आणि वेदांतिका तिची टांग खेचत म्हणाली, देवी अगं वेद नाही पण वेदू आहे बरं का. आणि बघितलं का आजोबा, दिवसा ढवळ्या कोणीतरी स्वप्न बघतंय आणि आपण सगळे इथे आहोत हे तर कोणाच्या आठवणीतही नाही, आणि आज कोणाला खा सुद्धा म्हणत नाही, याचा अर्थ कळतोय का तुम्हाला? अंजली देवी आता वेदराजेच्या पाठीमागे पाठीमागे धावत आहेत त्यांच्या मनानं आणि जिकडे तिकडे. आणि या मिठाईमध्ये सुद्धा खडूस नवराच दिसत असेल, हो ना देवी? सुशीला देवी म्हणाल्या, गप ग वेदू, तिची अवस्था बघ, पोर किती लाजून गेली आहे, जरा मस्करी कमी कर. वेदांतिका म्हणाली, नाही नाही आई, माझा हक्क आहे तिला छळायचा आणि मी तो पुरेपूर वापरणार आहे. आणि मी काय म्हणते अंजली, आत्ता ही मिठाई तू खाणार आहेस की फक्त तिच्याकडे बघणारच आहेस की रात्री खाण्यासाठी ठेवणार आहेस दोघांना? तसे दादासाहेब खूप मोठ्यानं हसले आणि सुशीला देवींनी, प्रमिला देवींनी लाजून तोंडाला पदरच लावला. तशी अंजली खूप लाजायला लागली आणि लाजून लाल भडक झाली आणि तिथून ती पळणार इतक्यात अरे देवा, तिचाच धक्का लागला आणि अख्खाच्या अख्खा मिठाईचा बॉक्स फरशीवर पालथाच पडला. तसं सगळ्यांनी डोक्यावर हात मारून घेतला. आणि अंजली तर फार नाराज झाली. ती गडबडीत मिठाई उचलायला गेली. तशा सुशीला देवी म्हणाल्या, अगं थांब, आता खाली पडलेली मिठाई का उचलतेस? मीरा, ते सगळं स्वच्छ करून घे. आणि अंजलीला नाराज पाहून दादासाहेब म्हणाले, अंजली बेटा, आपण त्याला दुसरी मिठाई स्वतः घेऊन ये असं सांगूया बरं का, नाराज नको होऊ. वेदांतिका म्हणाली, बिचारी अंजली, पहिल्यांदा काहीतरी त्यानं दिलं आणि हे असं झालं, पण नाराज नको होऊ. मी सांगू का त्याला आत्ता फोन करून की दुसरी मिठाई पाठवून दे? आणि अंजली म्हणाली, नाही नाही ताई, नको, राहू द्या, अहो ते आता खूप महत्त्वाच्या मीटिंगमध्ये आहेत आणि मिठाई इतकी इम्पॉर्टंट नाही त्यांच्या मीटिंगपेक्षा. आधी वेदांतिका म्हणाली, पण मी काय म्हणते आजोबा, हा इतका चमत्कार कसा झाला हो? वेदमध्ये हा अचानक बदल मला तर अजिबात अपेक्षित नव्हता. सुशीला देवी म्हणाल्या, वेदू अचानक कुठे? अंजलीनं किती सोसलंय बघितलंस ना तू? आणि मला वाटतं तुझ्या सासरची देवी पावली बघ त्या दोघांना. वेदांतिका म्हणाली, हो आई, अगं नक्की तसंच असणार आहे. तुला सांगते आई, आई साहेबांनी सांगितलं तसंच्या तसं अंजलीनं खूप कडकडीत उपवास केला होता, अगदी काहीही न खाता पिता. आणि सगळं व्रत पूर्ण होईपर्यंत वेद तिच्यासोबत होता हे महत्त्वाचं. आणि प्रमिला देवी म्हणाल्या, दोघांनीही मनोभावे पूजा केलेली दिसते म्हणून फळ मिळतंय. दोघांनी पूजा केली त्याचं दोघांनाही छान फळ मिळतंय. मग दादासाहेब म्हणाले, जे आहे ते खूप छान आहे आणि त्याच्यामधला हा बदल मला तर खूप आवडलाय. आणि आता शहाण्यासारखा सुद्धा वागायला लागलाय, हट्टीपणा करत नाही, जास्त चिडून बोलत नाही. प्रमिला देवी म्हणाल्या, मला तर त्या हरिद्वारच्या पंडितजींची भविष्यवाणी आठवते आणि त्यांना आणखीन एकदा आपण बोलवून घ्यावं किंवा आपण तिथे जावं असं वाटतंय. दादासाहेब म्हणाले, आणि मला तर असं वाटतं की आता त्याचे सगळे खर्च पुन्हा सुरू करावेत. त्याला असा त्रास देऊन मला अजिबात चांगलं वाटत नाही. आणि मन मारून जगायची सवय नाही ना त्याला. लहानपणापासून कसा राजकुमारासारखा जगलाय तो. आणि सुशीला देवी म्हणाल्या, नाही बाबा, अजिबात घाई करू नका.
त्याचे खर्च सुरू करण्याची तुम्ही घाई करू नका. त्याला पूर्णपणे आपल्या घरचा होऊ द्या. त्या वेदापासून त्याची सुटका होऊ द्या आणि याची खात्री आपल्याला झाली पाहिजे. अजूनही त्या मुलीचं संकट टळलेलं नाही. जरी वेद घरी लक्ष देत असला तरी ती अजून त्याच्या आयुष्यातून गेलेली नाही. त्याच्याकडे पैसा आला की ती पुन्हा त्याला त्याच्या काबूमध्ये करून बसेल. त्याच्याकडे पैसा आला की तिला बरोबर कळतं त्याला पुन्हा कसा प्रेमात पाडायचा आणि खर्च करून घ्यायचा. वेदांतिका आता चिडली आणि वेदाची आठवण होऊन रागात म्हणाली, हो ना, अतिशय नीच मुलगी आहे ती. तुला माहीत आहे का आई आणि आजोबा, अहो वेदने अंजलीचा नेकलेस, तोही डायमंडचा, चक्क तिला दिलाय. आणि माझ्यासमोर तो घालून वेदच्या पार्टीत मला किती सुनावलं तिनं. अतिशय नालायक मुलगी आहे ती. मी तिला म्हणाले, तुझं वेदवर प्रेम आहे ना, मग वेदच्या घरच्यांना खूप त्रास होतोय त्याच्या अशा वागण्यानं, तर तू वेदचा पिच्छा सोड. त्याचं आता लग्न झालंय, त्याला विसरून जा. म्हणजे तो आमच्या फॅमिलीत परत येईल आणि फॅमिली खुश राहील, अंजली खुश राहील. तर ती स्वार्थी मुलगी कशी म्हणाली की मी त्याचा पिच्छा सोडू शकत नाही. तुमच्या घरच्यांना जो त्रास होतोय तो तुमच्याचमुळे होतोय. याच्याशी मला देणं घेणं नाही. आणि अंजलीला त्रास व्हावा असंच तिच्या मनात आहे, कारण अंजली त्या दोघांच्या मध्ये आली. अतिशय होपलेस मुलगी आहे ती. आणि हे ऐकून आता दादासाहेबांना पुन्हा राग आला वेदचा आणि ते म्हणाले, काय, अंजलीची ज्वेलरी त्यानं नेऊन दिली, तीही त्या नालायक मुलीला? अरे तिची लायकी आहे का अंजलीच्या चप्पल शेजारी उभी राहायची तरी? आणि त्यानं चक्क असं करावं? परमेश्वरा, आणखीन काय काय करणार आहे हा मुलगा? आता त्याला माफी नाही. त्यानं खूप मोठा अपमान केला आहे अंजलीचा, त्या बाजारू मुलीला तिच्या अंगावरची ज्वेलरी देऊन. आणि अंजली हात जोडून म्हणाली, आजोबा प्लीज आता तुम्ही यांना काहीच म्हणू नका. मीच दिली होती त्यांना ती ज्वेलरी. त्यांनी माझ्याकडे मागितली नाही आणि माझ्या परस्पर तर अजिबात नाही घेतली. प्लीज आजोबा, तुम्ही नका ना त्यांना बोलू. अहो ती वेदा त्यांना काही सुचू देत नव्हती. सकाळी, दुपारी, संध्याकाळी कधीही फोन करायची आणि माझ्यासारखी सेम टू सेम ज्वेलरी मागायची. तुम्ही त्यांचे खर्च बंद केले, ते खूप काळजीत होते, त्यांची घुसमट होत होती, मग मीच दिली. आणि माझ्यासाठी तर सगळ्यात मोठा दागिना म्हणजे माझा नवराच आहे आणि मला या संपत्तीचा, दागिन्याचा मोह नाही आजोबा. प्लीज आजोबा, तुम्ही यांना काहीच बोलणार नाही ना? माझी शपथ आहे तुम्हाला, असं अंजली म्हणाली.
आणि सगळंच वातावरण गंभीर होऊन गेलं. आणि आता काही वेळाच्या विश्रांतीनंतर दादासाहेब मोठ्यानं हसायला लागले. तसे सगळेच हसले अंजली सोडून. आणि अंजली मात्र काहीच कळेना की हे सगळं का हसत आहेत. आणि दादासाहेब म्हणाले, अंजली बेटा, असले 56 डायमंड सेट कुर्बान तुझ्यावरून आणि वेदवरून. त्या हलकट मुलीला म्हणावं काय घ्यायचं ते घे, फक्त वेदला सोड. लालची कुठली, 2.5 कोटीची ज्वेलरी घालून मिरवायचं स्वप्न बघत होती. पण असो, वाईटातून चांगलं होतं म्हणतात ते हेच. आज असं अंजलीसाठी फुलं आले, मिठाई आली, मला आणखीन काही नको. या दोघांचा संसार मार्गी लागला की मी रिकामा झालो आणि भरून पावलो, असं म्हणून दादासाहेब रूममध्ये निघून गेले. अंजली त्यांना सोडायला त्यांच्या रूममध्ये नेहमीप्रमाणे गेली आणि त्यांनी तिच्या डोक्यावर आशीर्वादाचा हात ठेवला. आणि आता इकडे मीरा मावशी ती सांडलेली मिठाई उचलायला आल्या आणि इतक्यात त्या दोन मांजरांनी ती मिठाई खाऊन पण टाकली. मीरा मावशीने त्यांना हाकललं. इतक्यात सुशीला देवी म्हणाल्या, अगं असू दे, आता खाल्ली त्यांनी तर खाऊ दे, फरशी पुसून घे, मुंग्या लागायला नकोत ना. मग संध्याकाळ झाली. संध्याकाळचा सुद्धा डिनर वेदच्या आवडीचाच होता आणि डायनिंग टेबलवर आज दादासाहेब आले म्हणून वेदला थोडं बरं वाटलं. आणि दादासाहेब म्हणाले, अरे वा, सगळे मेनू अगदी राजकुमारांच्या आवडीचे दिसतात. अंजली हसली आणि म्हणाली, आजोबा तुमच्याही आवडीचं केलंय मी. आणि वेद म्हणाला, देवी पण स्वीट काहीच नको, समजलं? आणि अंजली म्हणाली, अहो नाही देणार मी, माझ्या आहे लक्षात. आणि दादासाहेब तोंड वाकडं करून म्हणाले, हां आता देवी फक्त देवाचंच ऐकणार, कारण दुपारी फुलं पाठवून खुश केलं ना देवीला, मग आता या म्हाताऱ्याला कोण बघतं? आता हे ऐकून महिला मंडळाने तोंडाला हात लावला आणि तोंडातल्या तोंडात त्या हसायला लागल्या. दादासाहेब आता वेदची टांग खेचत होते आणि वेद म्हणाला, बरं मग पाठवली मी फुलं, खुश वगैरे करण्यासाठी काही नाही, फक्त thank you म्हणण्यासाठी पाठवली, एनी ऑब्जेक्शन? आणि दादासाहेब म्हणाले, आम्ही कशाला ऑब्जेक्शन घेऊ बाबा, या तुमच्या नवरा बायकोच्या गोष्टी, तुमचं तुम्ही बघा. फुलं पाठवा, मिठाई पाठवा, पण बघ वेदू, 2000 करोडची प्रॉपर्टी ठेवली मी मागे, पण आजोबासाठी कधीसुद्धा ग एखादा मिठाईचा तुकडा आणला नाही किंवा एखादं गुलाबाचं फूल नाही आणलं मला फ्रेश वाटावं म्हणून. आणि आता बायकोला कसं लगेच मिठाया, गुलाबाचे बुके, हा किती मोठा अन्याय आहे माझ्यावर.
आणि वेदने आता थोडंसं डोळे बारीक करून चिडून त्यांच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, तुम्ही असं का बोलताय? तुम्हाला वाटतं का मी असं करेल? मी कधी तुम्हाला निग्लेक्ट केलं सांगा बरं? तुम्हीच माझ्याशी नीट बोलत नाही, त्याला मी काय करू? आणि हो, मी फक्त बुके पाठवले होते, मिठाई वगैरे पाठवले नाही, समजलं? आणि दादासाहेब पुन्हा त्याची टांग खेचत म्हणाले, राहू दे राहू दे, आता खोटं नको बोलूस, आम्हाला माहीत आहे. आणि वेद तो विषय टाळून म्हणाला, आजोबा सोडा होते, पण ऐका ना, नवीन प्रोजेक्ट सुरू होतंय. आणि तो प्रोजेक्टवरच बोलायला लागला आजोबांशी. आज तो खूप खुश होता. दादासाहेबसुद्धा त्याला चांगल्या टिप्स देत होते बिझनेसच्या. आणि त्या दोघांनाही असं मनमोकळेपणानं खूप दिवसातून बोलताना पाहिलं आणि सगळ्यांना खूप छान वाटत होतं आणि घराचं घरपण पुन्हा परत आल्यासारखं वाटत होतं. दररोजच्या मीटिंग इतक्या सुपर आणि सक्सेसफुल होत होत्या की वेदचा मूड खूप फ्रेश होत होता. संध्याकाळी ऑफिसवरून आला तरी असं वाटत नव्हतं की तो दमला आहे. उत्साही असायचा अगदी, सकाळी गेला होता तसाच. आणि आता डिनर करून सगळे बेडरूममध्ये गेले आपल्या आपल्या. अंजली बेड नीट करत म्हणाले, अहो ही फुलं आज कशी काय पाठवली तुम्ही? वेद हसला आणि म्हणाला, ती तुला thank you म्हणण्यासाठी होती. अंजली म्हणाली, thank you कशासाठी? वेद म्हणाला, त्या प्रत्येक गोष्टीसाठी जे आजपर्यंत तू माझ्यासाठी केलेली आहेस. आणि आता मला हे नको विचारूस की तू माझ्यासाठी काय काय केलंस, समजलं? आणि आता मला काम आहे, बोलायला अजिबात वेळ नाही, असं म्हणून तो लॅपटॉप उघडून बसला. आणि तिला म्हणाला, देवी तू हे माझं कपाट बघून ठेव, याच्यामध्ये सगळ्या फाईल आहेत ऑफिसच्या, म्हणजे कधी काही मला लागलं तर मी तुला फोन करून शकेल आणि शिपाई आला की तू त्याच्याजवळ देत जा. ती म्हणाली ठीक आहे. आणि आता वेदची नजर त्या बॉक्सवर गेली, जो गिफ्ट बॉक्स अंजलीला त्यानं दिला होता thank you म्हणण्यासाठीच, जेम्सची इन्व्हेस्टमेंट मिळवून दिल्याबद्दल. आणि तो म्हणाला, देवी तू माझी फ्रेंडशिप अजून ॲक्सेप्ट केली नाहीस का? अंजली म्हणाली, असं का विचारताय? मी असं कधीतरी करेन का? वेद म्हणाला, मग तू अजून तो बॉक्स का नाही ओपन केला? तुला आवडलं नाही का गिफ्ट दिलेलं मी? आणि अंजली म्हणाली, अहो असं नाही, थांबा आत्ता तुमच्या समोरच उघडते मी, मी विसरून गेले हो. असं म्हणून तिनं ते ओपन केलं तर त्याच्यामध्ये एक कस्तुरीचं अत्तर होतं आणि तिने ते हातावर घेतलं आणि त्याचा सुगंध रूमभर दरवळला. खूपच खूपच दुर्मिळ असं ते अत्तर होतं आणि खूप महाग. आणि अंजली मनापासून हसली आणि म्हणाली, अहो खूप छान आहे, आता की नाही हे तुम्ही दररोज ऑफिसला जाताना लावून जायचं.
आणि त्यानं कपाळावर हात मारला आणि म्हणाला, हे मी कोणासाठी गिफ्ट आणलंय? तुझ्यासाठी. मग मी का वापरू? अंजली हसली आणि म्हणाली, मी तुम्हाला सांगितले ना, माझं जे आहे ते सगळं तुमचं आहे. आणि आता वेदही तिच्याकडे बघून हसला. आणि अंजली आता वाट बघत होती की वेद केव्हा म्हणेल की देवी, माझंसुद्धा जे सगळं आहे ते फक्त तुझं आहे. पण वेद आताच ते बोलणार नव्हता. त्याच्या मनात अजूनही कन्फ्युजन होतंच, देवी की वेदा, या दोघींमध्ये तो एकीला चूज करू शकत नव्हता. आणि आता इकडे संध्याकाळ तर झाली. वेदा आणि शलाका वेदाच्या घरातून अंजलीच्या मृत्यूची खबर कधी येते याची वाट बघत होत्या. दुपारी 1-1:30 वाजता तिनं मिठाई खाल्लीसुद्धा असेल आणि आता 11 वाजल्याच होत्या आणि एव्हाना ती बातमी यायला हरकत नव्हती अंजलीच्या मृत्यूची. अंजलीच्या मृत्यूची बातमी ऐकण्यासाठी त्या दोघीही खूप उतावळ्या झाल्या होत्या. वेदा म्हणाली, पण मम्मी, आपल्याला कसं कळेल की अंजली गेली आहे म्हणून? आता तर खूप रात्र आहे ना, दिवस असता तर सगळी बातमी स्प्रेड झाली असती. आता आपल्याला सकाळीच समजणार. आणि शलाका म्हणाली, वेदा तू एक काम कर, वेदला कॉल कर. मग वेदानं वेदला कॉल केला आणि आता मात्र त्यानं तो घेतला लगेच, कारण कॉल घेतला नाही म्हणून ती ऑफिसमध्ये येऊन धिंगाणा घालून गेली होती. खूपच अँग्री आहे वेदा, म्हणून त्यानं कॉल घेतला. आणि वेदा म्हणाली, हाय वेद बेबी, काय करतोस? तू मला अजिबात मिस करत नाहीस ना? मीच तुला खूप मिस करते सारखे आणि फोन करते, तू मात्र मला फोनच करत नाहीस. आणि वेद, आजोबा, आजी, आई सगळे व्यवस्थित आहेत ना? आणि मी आता फक्त त्यांची चौकशी करायलाच फोन केलाय, मला काहीही नकोय तुझ्याकडून. आणि वेद म्हणाला, वेदा तुला सगळ्यांची किती काळजी आहे गं, how sweet of you darling, म्हणून तू मला खूप आवडतेस. असं म्हणून वेदने अंजलीच्या चेहऱ्याकडे पाहिलं. आता त्याला ती शुद्धीत असताना तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन पाहायच्या होत्या, कारण नशेमध्ये तर ती म्हणाली होती, मला अजिबात नाही आवडत तुम्ही सतत वेदा वेदा करता ते, तुम्ही का सारखं वेदाच्या मागे पळता, असं अंजली त्याला म्हणाली होती. मग आत्ताही अंजली त्यानं आणलेलं गुलाबाचं फूल हातात घेऊन खूप निराश चेहरा करून एक एक पाकळी त्याची तोडायची आणि जमिनीवर फेकत होती. आणि तिच्या चेहऱ्यावरून वेदला समजत होतं की तिला अजिबात आवडलं नाही त्याचं आणि वेदाचं संभाषण. मग वेदा पुन्हा म्हणाली, नक्की ना वेद, सगळे ठीक आहेत ना? आणि ती अंजली कशी आहे रे, ती ठीक आहे ना? वेद, ती खूप पाताळयंत्री मुलगी आहे बरं का, तिच्यापासून सावध राहा, तिचं इंटेन्शन मला काही ठीक वाटत नाहीत, लालची कुठली. आणि वेदला वेदानं अंजलीची केलेली बुराई अजिबात आवडली नाही आणि तो म्हणाला, वेदा प्लीज आपण दुसरं बोलूया का?
आणि इतक्यात बाहेरून वेद लवकर बाहेर ये, अंजली असा सुशीला देवींचा घाबरा घुबरा आवाज वेदच्या कानावर आला आणि फोनमधून वेदाच्या सुद्धा कानावर गेला. आणि वेद लगेच वेदाला म्हणाला, बेबी मी नंतर कॉल करतो, काय झालं ते बघतो, आई खूप घाबरलेली आहे, असं म्हणून त्यानं फोन ठेवला. आणि इकडे वेदासुद्धा फोन कट करून म्हणाली, मम्मी अगं बघितलं का, अंजलीच्या नावानं टाहो फुटायला लागला, याचा अर्थ आपलं काम झालंय. आणि शलाका म्हणाली, अरे वा, ही तर खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि आता वेदा, तू सकाळी पांढरे कपडे घालून वेदच्या सांत्वनासाठी जा बरं का, आणि त्याच्यासोबत सांत्वन करताना तुझा न्यूजपेपरमध्ये फोटो येऊ दे आणि शेजारी अंजलीची बॉडी असू दे, असं म्हणून दोघीही हसत होत्या. आणि इकडे वेदला वाटलं आजोबांना काही झालं की काय, म्हणून तो आणि अंजली खूप धावत पळत बाहेर गेले त्यांच्या बेडरूमच्या. तर सुशीला देवी रडत होत्या. त्यांची दोन्हीही ती क्यूट मांजरं मरून पडली होती आणि त्यांना तसं पाहून वेदला खूप मोठा धक्का बसला आणि हे सगळं कसं झालं हे त्यांना कळलंच नाही. आणि मीरा मावशी म्हणाल्या, मॅडम बहुतेक ती मिठाई खाल्ल्यामुळे झालं असेल का हो? आणि वेदांतिका म्हणाली, मला तर वाटतं बहुतेक तसंच झालं असेल, म्हणजे त्या मिठाईमध्ये काही होतं की काय? आणि ती मिठाई तर वेदने अंजलीसाठी पाठवली होती, फक्त तिला खाण्यासाठी. आणि आता सगळ्यांनी वेदकडे शंकेनं पाहिलं. सगळ्यांच्या मनात एकच शंका आली आणि दादासाहेब म्हणाले, म्हणजे ही मिठाई जर अंजलीने खाल्ली असती तर आता या मांजराऐवजी अंजली मेली असती, असं म्हणून दादासाहेबांनी वेदकडे खूप रागात बघितलं आणि वेद खूप हादरला आणि त्याला तर कळतच नव्हतं की नक्की ते कोणत्या मिठाईबद्दल बोलत आहेत. आणि आता अंजलीचे सुद्धा डोळे पाण्यानं भरले आणि ती वेदकडे अविश्वासाने बघत होती.